त्यांचं एकही बोललं नाही आतापर्यंत.
सभापती महोदय, अर्थसंकल्पावर आज चर्चा करण्यासाठी आपण मला संधी दिली त्याबद्दल प्रथमतः आपल्याला धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं आपण दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकत आहात, सत्ताधारी आणि विरोधक. विरोधकांचं काम आहे जे काय असेल त्यावर टीका करणं नैसर्गिक आहे, ते काय तुमचा दोष नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी बसलात त्या जागेचा दोष आहे तो, आणि त्यामुळं तुम्हाला ते चांगलं असलं तरी ते वाईटच आहे हे दाखवावं लागेल किंवा म्हणावं लागेल, काहीतरी करावं लागेल, किंवा तुम्ही आम्ही कसं तुमच्यासाठी भांडतोय काय करतोय हे दाखवायची एक संधी असते. पण खरं सांगू का, एका बाजूला हेच म्हणतायत की आज राज्याची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे, यो आहे त्यो आहे, आणि दुसऱ्या बाजूला असं असताना सुद्धा जर असं आहे तुमचं म्हणणं हे खरं असलं तरी मग आम्ही चालू असणाऱ्या योजना चालू ठेवून पुन्हा नवीन प्रकल्प करतोय, नवीन गुंतवणूक येते आपल्या राज्यात, आणि बाकीची सुद्धा आम्ही नवनवीन योजना यातनं आम्ही सादर करतोय, साकार करतोय, आणि त्यासाठी जी पुरेशी तरतूद आम्ही तिथं ठेवलेली आहे, म्हणजे उलट तुम्ही कौतुक करायला पाहिजे की एवढं ढासळलेली परिस्थिती असताना सुद्धा तुमच्या म्हणण्याप्रमाणे तर ते काय काय करणार आता. मेन तर तुमचं झालं ना, विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण झालं त्यावर, त्यात काय ते आलं नाही. त्यामुळे तुम्ही मला वाटतं की थोडंसं मनाचा मोठेपणा दाखवून तुम्ही हे अर्थसंकल्प सादर करणारे आमच्या सरकारचं माननीय मुख्यमंत्री विशेषतः अर्थमंत्री अजितदादांचं आपण कौतुक करावं अशी एक साधी फोल अपेक्षा आहे माझी आपल्याकडनं. माझं म्हणणं असं आहे, संस्कृतमध्ये म्हटलं जातं सत्यवद धर्मंचर, म्हणजे तुम्ही सत्याचा सत्य बोलायला शिका, सत्य स्वीकारायला शिका, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं धर्माचरण कराल असं मला वाटतंय. आणि हे अजितदादांनी पावलोपावली सिद्ध केलेलं आहे आणि आज अर्थसंकल्पात सुद्धा ते सिद्ध करतायत. त्यामुळं अर्थसंकल्पातल्या आता या टेक्निकल ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांनी चर्चा केलेली आहेत, कुठली योजना कशी आहे, काय आहे, किती लोकांना फायदा होणार आहे, जनतेचं कसं आहे हे होणार आहे. काल सुद्धा आम्ही माननीय अर्थमंत्री अजितदादा आणि आपले अर्थराज्यमंत्री आशिषजी ज्यावेळेस प्रवेशद्वारात आले विधानभवनात, त्यावेळेला सर्व सदस्यांनी आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना एक वेगळ्या स्वरूपाचा आम्ही बुके दिला दानवे साहेब, आणि त्या बुकेमध्ये तीन फुलं होती, एक सुवर्ण फुल होतं, एक चांदीचं फुल होतं आणि एक ओरिजिनल गुलाबचं फुल होतं.
सांगतो ना मी, सोनं यासाठी की या महाराष्ट्राचं सोनं होणार आहे आता, आणि चांदी यासाठी की या महाराष्ट्रातल्या जनतेला, तमाम जनतेचं चांदी होणार आहे. आणि ह्याबरोबरच महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचं हे जे काही ठेवा आहे आमचा, त्याचा सुवास या ठिकाणी या गुलाबाच्या माध्यमातून दरवळणार आहे. ही त्याची संकल्पना होती आणि हिची कल्पना होती मागची. माझं म्हणणं असं आहे की आजपर्यंत जे जे झालं ते ठीक आहे, पण विभाग वाईज तुम्ही सारखं प्रत्येक बजेटमध्ये मग ह्या विभागाला कमी धरलं, ह्या विभागाला जास्त धरलं, ह्या विभागाला काहीच धरलं नाही, असं करून लोकांच्यात एक संभ्रम निर्माण करून लोकांच्यात दुफळी निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न विरोधकांच्याकडनं होतोय, पण हे खरं नाही आहे. आज तुम्हाला सांगतो, पश्चिम महाराष्ट्रातनं मी येतोय म्हणून मी सांगतो सदाभाऊ, आजपर्यंत या लोकांनी पश्चिम महाराष्ट्रात किती सपोर्ट घेतला आणि सत्तेवर पण होते, परंतु आज पश्चिम महाराष्ट्रासाठी कुणी विचार केला नव्हता, तसा एवढा दूरगामी विचार माननीय नामदार अजितदादांनी केला. आणि म्हैसाळसारखी योजना, म्हैसाळ टेंभू योजना जी आज सांगली, सातारा वगैरे आमच्या ह्या दुष्काळी भागात आणि पूर्व भागात या ठिकाणी कार्यरत आहे आणि त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना आज पाण्याच्या क्षेत्राखाली अनेक सिंचन क्षेत्र तिथलं वाढलेलं आहे. या योजनेच्या बाबतीत सातत्याने वीज पुरवठ्याच्या बाबतीत आणि वीज बिलाच्या बाबतीत सातत्याने तक्रारी होत होत्या आणि मध्ये आधी या योजनेला अडथळा यायचा. हा विचार करून या ठिकाणी पंधराशे कोटी रुपयाचं त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प केवळ फक्त केवळ आणि केवळ म्हैसाळ योजनेसाठी या ठिकाणी धरला. एवढा दूरगामी विचार आजपर्यंत कोणी केला नव्हता, तो अजितदादांनी केला. म्हणून मी विशेषतः या भागातल्या जनतेच्याकडून अजितदादांचं या ठिकाणी आणि या सरकारचं, देवाभाऊंचं, एकनाथजी शिंदे या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु हे सगळं करत असताना काही अजून मागण्या आहेत त्यात माझ्या थोड्या आहे. अर्थसंकल्प काय सगळं स-, परिपूर्ण असते असं नाही, आम्ही सर्वांनी त्यावर सूचना द्यायच्या असतात आणि त्यानुसार मग त्यात ॲडिशन करेक्शन होत असतं. माझं म्हणणं असं आहे की मी ज्या विभागातनं येतो, ज्या विभागाचं विशेषतः आम्ही काम करतो, ते शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा अल्पसंख्याकांचं एक क्षेत्र असेल किंवा माझं सांगली जिल्हा एक क्षेत्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, त्या बाबतीत मी सांगतो की आज पन्नास साठ वर्ष झाली तुम्ही आम्हा लोकांची केवळ अल्पसंख्याकांची या ठिकाणी मतं घेतली आणि त्यांना द्यायचं मात्र काही केलं नाही कधी. नुसतंच हा भाई हा भाई ते भाई करून आपलं सगळ्यांना कुरवाळून आपलं दिवस काढून नेले तुम्ही. पण या सरकारनं एवढा महत्त्व ऐतिहासिक निर्णय केला, सगळ्या घटकांना ज्या पद्धतीनं संस्था स्थापन केल्या त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून, तशी अल्पसंख्याकांच्यासाठी म्हणून मार्टी, मायनॉरिटीसाठी म्हणून त्या ठिकाणी मार्टीची स्थापना केली. आणि त्यासाठी काल आशिषजींनी आपल्या भाषणात सांगितलं, मला आनंद वाटला, समाधान वाटलं की मार्टीसाठी म्हणून आवश्यक ती तरतूद सुद्धा या संकल्पनेत, अर्थसंकल्पात केलेली आहे.
मला वाटतं अशी जी आपण आकडा सांगायचं राहून गेलंय, नंतर आपल्या ह्याच्यात ते आपण कव्हर करून सांगावं, जेणेकरून हा एक ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. पिढ्यानं पिढ्यानं याचा उपयोग होणार आहे. आज या समाजातली आर्थिक परिस्थिती बरोबर नाही आहे, म्हणून मुलं जरी हुशार आहेत, स्कॉलर आहेत, तरीही त्यांना आपण त्या ठिकाणी त्या पद्धतीचं त्या पातळीचं शिक्षण आणि ट्युशन देऊ शकत नव्हतो आणि त्या त्यांना प्रायव्हेटरित्या ते घेणं अशक्य होतं. पण ही सोय आता या मार्टीच्या माध्यमातून मिळणार असल्यामुळं या समाजातले या पिछड्या समाजातल्या घटकांना त्या ठिकाणी त्याचा उपयोग होणार आहे आणि त्यांची मुलं कुठेतरी या पद्धतीने M P S C, U P S C, I P S अशी जी काही एक्झाम्स आहेत याला पार करून या ठिकाणी शासनात कुठेतरी आता बसलेले दिसणार आहेत त्या पुढच्या काळात भविष्यात. त्यामुळं त्याबद्दलही मी शासनाचे या ठिकाणी अभिनंदन करतो. अल्पसंख्याक विभागासाठी यावेळेला सुद्धा एक अत्यंत चांगली तरतूद केलेली आहे. सातशे कोटी रुपयाची पहिल्या टप्प्यात तरतूद केलेली आहे आशिषजी, असं मला वाटतंय. आणि पुन्हा कमी पडलं तर वाढवून देण्याचा सुद्धा शब्द या ठिकाणी आपण दिलेला आहे. अल्पसंख्याक विकास विभागामार्फत मागं काय झाले माहिती नाही, पण यावर्षी नियोजनबद्ध पद्धतीनं ते काम होणार आहे. कारण अल्पसंख्याक समाजाच्या ज्या काही स्थळं आहेत, काही संरक्षित करण्याची गरज आहे, त्याची गरज खास आहे. कारण ग्रामीण भागात काय होतंय की एखादा मूठभर कुणीतरी दोन चार लोक उठतात आणि त्या अल्पसंख्याक समाजाची संख्या तिथं कमी असते आणि म्हणून त्याचा गैरफायदा घेऊन काहीतरी उपद्व्याप करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेला ते सगळे मालमत्ता संरक्षित करणं हे मला वाटतं प्राधान्यक्रमानं यावेळेला अल्पसंख्याक विभागानं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी जे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत त्याला निश्चितपणानं सराव तेवढं कमी आहे. हे सगळे होत असताना माझी काही मागणी आहे की आपण उर्दू शाळा अल्पसंख्याकांचा एक महत्त्वाचा भाग आहे. उर्दू शाळा किंवा जैन बाहुल जे काही विद्यार्थी असणाऱ्या शाळा आहेत त्यांच्यासाठी म्हणून आपण मूलभूत सुविधासाठी म्हणून थोडंसं माझा तो एक प्रस्ताव आहे, तो नंतर येणारच आहे आपल्याला, लक्षवेधी माझी आहे त्यावरची, की आपण खाजगी संस्थांना अल्पसंख्याकांचे दाखले देतो, त्यांना सर्टिफाईड करतो मायनॉरिटीज आहेत म्हणून, आणि त्या माध्यमातून त्यांना काही मूलभूत सुविधांसाठी आपण निधी आपल्या शासनाकडनं उपलब्ध करून देतो. पण आपल्या स्वतःच्या शाळा आहेत, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महापालिका असतील, यांच्या शाळांना मात्र आपल्या शाळा असून सुद्धा त्या अल्पसंख्याक बाहुल जर विद्यार्थी तिथे शिक्षण घेत असतील तर त्यांना मात्र आपण देत नव्हतो. तर ह्या वर्षीपासून तेही आता करावं लागणार आहे. माझी लक्षवेधी त्यावरची आहे, ते येईल त्यावेळेला मी त्यावरचं सविस्तर बोलेनच. आणि दुसरी गोष्ट, मी ज्या शहरात येतो ते सांगली महापालिका, आता ते मागचं काढणं बरोबर नाही, त्यावेळेला ॲक्च्युली ती महापालिका होण्याच्या लायबल नव्हतं, तरी पण कोणाच्या तरी हट्टाखातर आणि आग्रहाखातर ती महापालिका केली गेली.
अर्थसंकल्पावर चर्चा भाषण त्यांना उद्या संधी त्यांना
आणि त्याची अवस्था अशी झाली की प्री मॅच्युअर बेबी जसं म्हणतात की प्री मॅच्युअर बेबी, आणि त्या पद्धतीने त्या महापालिकेत आज पंचवीस वर्ष झाली तरी अजून काय मेळ लागेना आणि अजूनही काय त्या व्यवस्थितपणा चालण्याच्या स्थितीत नाही आहे.
बोलायला पूर्वी
अशा वेळेला सांगली शहरासाठी म्हणून सगळ्यात आज महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न आहे. मी सांगितलं की आता अलमट्टीचाही विषय आला आहे आपल्या पुढं.
की अलमट्टीची उंची वाढवली जाणार आहे, पण नाही आहे. मी तुम्हाला सांगतो की अलमट्टीची उंची वाढवली जाईल, केली जाईल, यासाठी शासन आपल्या परीनं भाग घेईल त्यात की उंची वाढवू नये यासाठी. परंतु जी उंची वाढवली गेली नाही तरी कधी कधी महापुराला जे काय तोंड द्यावं लागतं त्या कोल्हापूर जिल्ह्याला आणि सांगली जिल्ह्याला, त्यासाठी ही जे काही शहरं आहेत मोठी जे नदीला लागून आहेत त्यांच्यासाठी तटभिंतीचं प्रयोजन करण्यासंदर्भात मी सूचना केलेली होती. तर तीही अशी जी आपण त्याचा विशेष नोंद घ्यावी की सांगली शहरासाठी म्हणून कृष्णा घाटाच्या दोन्ही बाजूला संरक्षित तटभिंत वॉटर लेवल बघून त्या ठिकाणी आपण करावी आणि त्यासाठी जी तरतूद आपण आपल्या या बजेटमध्ये करून घ्यावी अशी एक माझी थोडीशी सूचना आहे. आणि दुसरी गोष्ट, काही महत्त्वाचे प्रकल्प या महापालिकांना दिले आपण, महापालिकेने त्यात परिस्थिती आहे नाही बघून तरीही हिस्सा घेतला. आता एन आर सी योजना की सांगलीला नदीचा प्रश्न असा आहे की तिथं शिरी नाला म्हणून एक विषय आहे तो कायमच गाजतो आणि त्याचं एकदा निकाल काढायचा म्हणून मागं एन आर सी योजना तिथे लागू झाली आणि एन आर सी योजना लागू झाल्यानंतर ती आज पूर्णपणानं फेल्युअर झालेली आहे, ही सांगायला मला म्हणजे इथं खेद आहे. कारण त्यासाठी वेगळे तीन एक्सोडिशन पॉईंटची गरज आहे. ते पाणी एवढं आहे की एका ऑक्सिडेशन पॉईंटवर होत नाही आणि म्हणून त्या तीनसाठीच सुद्धा आपल्याकडे प्रस्ताव पेंडिंग आहे, तीन नवीन ऑक्सिडेशन पॉईंट करून ती योजना एक्सपांड करण्यासंदर्भात. त्याशिवाय तो प्रदूषणाचा प्रश्न त्या नदीचा संपणार नाही. अशा पद्धतीनं थोडीशी काही आपण तरतूद त्यात करून घ्यावी. बाकीचे प्रश्न आहेत त्या त्यावेळेला ते बोलेनच, परंतु अशा पद्धतीनं विरोधकांनी सुद्धा थोडंसं मनाचं मोठेपण दाखवावं की झालं ना, सारखं सारखं तेच तेच म्हणणं योग्य नाही आहे. नाही नाही त्यांचं ठीक आहे, त्यांची मानसिकता काय असेल ते असेल, पण माझं म्हणणं आहे त्यांना आणि माझं एक शेर आहे त्यांच्यासाठी खास की नजर बदलो नजारे बदल जाएंगे. दानवे साहेब, नजर बदलो, दृष्टी बदला तुमची, बघायचा दृष्टिकोन बदला, सगळं बदलेल, जग बदलेल. सोच बदलो सितारे बदल जाएंगे, सोच बदलो सितारे बदल जाएंगे. कश्ती बदलने की जरूरत नहीं, इकडनं तिकडे तिकडनं इकडे यायची आवश्यकता नाही. आता नाही, अजिबात नाही, काही आवश्यकता नाही. फुल झाली आहे बस इकडं, बसा बसायला बस झालं इकडं काय. आणि सिमत बदलो किनारे बदल जाएंगे. अशा पद्धतीनं थोडंसं तुम्ही आता वावरावं. आणि एक आहे की ठीक आहे, विरोधक म्हणून थोडंसं आम्हाला जास्तच बहुमत मिळालं तुमच्या अपेक्षेप्रमाणे, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त बहुमत मिळालं, त्यामुळे थोडं तुमची अवस्था मी मानसिकता समजू शकतो. जसं असतं ना, खिसियानी बिल्ली खंबा नोचे, खिस्यानी बिल्ली खंबा नोचे, त्या बिल्लीला काही कळत नाही मांजराला, ती आता काय करायचं म्हणून आपलं नोचत असते. तसं खिस्यानी बिल्ली खंबा नोचू ही अवस्था तुमची झालेली आहे. पण थोडंसं मनाचा मोठेपणा दाखवा आणि मान्य करा की कशीही परिस्थिती असली तरी सादर केलेला अर्थसंकल्प हा महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा देणारा आणि त्यांच्या जीवनावर उंचवणारा आहे. म्हणून मी या अर्थसंकल्पावर एवढेच आज बोलतो आणि सारखं सभापती साहेब बेल वाजवत आहेत हे काही चांगलं नाही माझ्यासाठी, म्हणून मी <laughs> थोडंसं माझं भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.